आज करणार आहोत आपण अळूच्या पानाची अळुवती. अळू असं आपण बारीक चिरून घ्यायचं, देठे पण बारीक चिरून घ्यायचे, आंबाडे घ्यायचे व कांदाही घ्यायचा आणि डाळ थोडीशी शिजवायला, हे सगळं शिजवायचं. त्यानंतर वाटणाचं साहित्य, खोबरं, थोडी चिंच, मीठ घालायचं व ओली मिरची, हे वाटणाचं साहित्य आणि लसूण फोडणीला घालायची. आपण जी भाजी घेतली होती ती सगळी एक भांड्यात घालून शिजवायची. हा मसाला अगदी बारीक करून वाटायचा. एक भांड्यात तेल घालून तेल गरम झाल्यानंतर आपण लसूण फोडणीला घालायची त्यात. ही भाजी आपण एकजीव करून अशी शिजवून घ्यायची कुकरमधून. ही चांगली लाल झाल्यानंतर आपण त्यात शिजवलेली भाजी घालायची.
भाजी टाकायची.
वाटलेला मसाला पण आपण त्यात घालायचा. त्याच्यात अगोदरच मीठ घातलेलं असते, परत मीठ घालायचं नाही. थोडी हळद घालायची. ही आपल्याला किती घट्ट व किती पातळ करायची ते आपण ठरवायचं. ही चांगली उकळल्यानंतर आपण ही बंद करायचं. ही झाली आपली अळुवती.